अभिषेक भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
अभिषेक भाऊ, आज का धमाका आहे?
आज धमाकेदार ऑफर आलेली आहे अशोक लेलँड पाच बोल्टी भाऊ.
काय सांगता भाऊ?
भाऊ, गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, चार टायर बटन टायर भेटणार गाडीचे, पाच बोल्टी गाडी आहे.
तर भाऊ, कंडिशन कशी आहे गाडीची?
गाडीची एकदम गुड कंडिशन आणि रनिंग गाडी भाऊ, पुरे क्लिअर आहे.
टायर वगैरे? तर भाऊ, काय ऑफर दिलेला?
गाडीचे फक्त आणि फक्त सहा लाख रुपये ऑफर ठेवेल भाऊ संदीप भाऊ, फक्त सहा लाख रुपये.
सहा लाख रुपये. दोन हजार
दोन हजार एकोणावीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
ऑनर किती चाललेली भाऊ?
किलोमीटर बघावं लागेल भाऊ तिच्या, पण आता रनिंग गाडी ती.
रनिंग गाडी.
ए, बघावं लागेल किलोमीटर पाहून सांगत जा ना व्हिडिओ मध्ये.
काय दिलं ऑफर?
काय लो ऑफर फक्त आणि फक्त सहा लाख रुपये.
ऑफर काय? सहा लाख रुपये.
हा हा, कमी जादा होऊन जाईल त्याच्यात.
याच्यामध्ये कमी होईल का? ओके. भाऊ,
आणि गाडी झिरो डाऊन पेमेंटवर भेटेल तुम्हाला, झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटणार आहे.
काय कोणती गाडी आहे?
अशोक लेलँड पाच बोल्टी भाऊ.
ओके भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे पिकअप,
काय सिस्टम काय आहे?
pickup pack pack body container type सारखी.
पॅक सेटर आहे का दरवाजा आहे?
हो, पॅक डब्बा आहे, शेट दरवाजा आहे, दरवाजा ओपन होती ती पाठीमागून.
सेटर आहे का दरवाजा आहे? काय सांगता?
गाडी दोन हजार सतराची मॉडेल आहे, शोरूमचे टायर भाऊ गाडीला अजून सुद्धा.
दोन हजार सतरा.
हो,
कमी चाललेली आहे का?
एकदम तेरा हजार किलोमीटर चालले फक्त गाडी.
ओके. काय डिटेल राहणार आहे?
गाडी पुरी टाईट गाडी राहणार भाऊ, गाडीची फक्त सात लाख रुपये वापर राहणार आहे.
सात लाख रुपये.
हा, कमी जादा होऊन जाईल, फक्त तीस हजार रुपयामध्ये गाडी भेटून जाईल तुम्हाला, तीस हजार रुपयामध्ये पिकअप.
समोरामोर कमी होईल. किती? कोणती गाडी आहे? नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट नेक्स्ट आहे अशोक लेलँड चार बोल्टी छोटीवाली.
चार बोल्टी.
हो, गाडी ही पण बहुत टाईट भाऊ गाडी, चार टायर चार टायर बटन आहे गाडीला, एकदम शोरूम साईड गाडी टाईट आहे,
काय डिटेल राहणार आहे? हम्म. तर कंडिशन वगैरे कशी गाडी?
एकदम गुड कंडिशन आहे भाऊची.
ऑफर ऑफर काय सांगितली तिची?
साडेसहा लाख रुपये भाऊ.
अरे यार, साडेसहा आहे का तिची ऑफर?
मग भाऊ किती आहे?
झाला काय तू? अरे सहा लाख रुपये याची ऑफर आहे बरं का. असं अशी पूर्ण डिटेल देत आहे व्यवस्थित, विचार ना पहिले मला
सहा लाख. ओके,
हो
काय काय नाही.
चल सांगा आता.
भाऊ, वापर आपल्याला सहा लाख रुपये वापर भेटणार गाडीची.
सहा लाख रुपये.
हो, दोन हजार एकोणावीसची.
दोन हजार दोन हजार एकोणावीस.
हो,
भाऊ, तुम्ही जे ऑफर दिले त्याच्यात कमी होणार आहे
बोला ना सर.
कमी होणार आहे
तर किती डाऊन पेमेंट द्यायचं?
कोणती हो?
तीस चाळीस हजार फक्त.
तीस चाळीस हजार.
हा, होऊन जातो तीस चाळीस हजार तुमचं.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे सुप्डो दोन हजार एकोणावीसची.
दोन हजार एकोणावीस.
हो,
काय सांगता?
चार लाख पंचवीस हजार भाऊची ऑफर आहे.
दोन हजार एकोणावीस. काय डिझेल, पेट्रोल, गॅस?
हो, डिझेल आहे, डिझेल पुरी गाडी पुरी एकदम टाईट आहे.
डिझेल आहे का?
प्युअर कंडिशन गाडी सांग ना, कंपनी कंपनी.
आम्हाला व्हिडिओ चालू आहे ना राव.
<laughs> हम्म.
सुप्डो आहे भाऊ ही, एकदम शोरूम टाईप टाईप गाडी आहे, पुरी रनिंग गाडी आहे.
हा हा
गाडीची ऑफर ठेवले फक्त आपण चार लाख पंचवीस हजार गाडीची ऑफर आहे. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे आणि एम एच नाशिकमध्ये, नाशिक पासिंगची गाडी भेटेल तुम्हाला.
हो. नाशिक पासिंग मध्ये का?
हो,
एम एच पंधरा.
एम एच
TataAce S T
हम्म.
दोन हजार तेराची गाडी भाऊ, दोन लाख साठ हजार रुपये वापरायची.
हां, तर भाऊ, लोन वगैरे होतं की याच्यावर?
हा, लोन आपण करून देतो भाऊ.
किती भरावं लागेल?
हिला फक्त चाळीस हजारात होऊन जाईल तुमचं काम भाऊ.
चाळीस हजार. आणि तुम्ही ही गाडी जी दाखवली सुप्रो, तिला मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल?
हो हा, याला तीस तीस चाळीस हजार हे पण होऊन जाईल तुम्हाला, तीस चाळीस हजार.
तीस चाळीस हजार.
हो.
Okay, next.
नाही भाऊ, जित्तो दोन हजार अठराची ही गाडी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटेल.
Zero down payment.
हो, भाजीपाल्यासाठी एक नंबर बेस्ट गाडी आहे. ॲव्हरेज पण टाईट आहे भाऊ गाडीला.
काय सांगता?
चार तीन लाख सत्तर हजार गाडीची ऑफर आहे.
तीन लाख सत्तर हजार ऑफर आहे, बैठकीत कमी होईल.
हा, कमी जादा होऊन जाईल.
तर भाऊ, किती घेऊन यायचं गाडीसाठी?
फक्त आणि फक्त zero zero down payment.
Zero down payment.
हो.
Okay, next.
Next भेटणार मेगा एक्सल भाऊ, दोन हजार अठराची गाडी.
काय सांगता? दोन हजार अठरा.
हो,
काय डिटेल आहे?
गाडी एकदम टाईट आहे भाऊ, डबल टॉप गाडी आहे. फक्त आणि फक्त तीन लाख साठ हजार गाडीची ऑफर आहे.
तीन लाख साठ हजार.
हो,
ओके, किती डाऊन पेमेंट येईल?
हिला फक्त आणि फक्त वीस तीस हजार तुमचं काम होऊन जाईल, होऊन जाईल भाऊ.
वीस तीस हजार. ओके, त्यानंतर कोणती गाडी पाहतोय आपण?
नेक्स्ट आपण सुपडं पाहतो पॅक बॉडी.
सुप्रो.
हो, एम एच ट्वेंटीमध्ये गाडी भाऊ,
सांगा,
एम एच ट्वेंटीमध्ये पॅक बॉडी भाऊ. गाडीची टायर एकदम गुड कंडिशनमध्ये गाडीची कंडिशन आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे भाऊ. गाडीची ऑफर आपण फक्त ठेवलेली चार लाख साठ हजार रुपये गाडीची ऑफर फक्त बस.
लोन होतं का?
लोन सगळं आपण करून देतो भाऊ, लोनची सिस्टम.
किती भरायचे?
तीस हजार, तीस हजार फक्त आणि फक्त तीस हजार.
किती? कोणती गाडी आहे?
सुप्रो. नेक्स्ट दाखवा तुम्हाला अजून एक अशोक लेलँड पॅक बॉडीमध्ये भाऊ. अशोक लेलँड चार बोल्टी पॅक बॉडी, दोन हजार सतराचं मॉडेल भाऊ गाडीचं. पाच लाख पंचवीस हजार गाडीची ऑफर आहे. याला फक्त आणि फक्त चाळीस हजार घेऊन यायची, गाडी घेऊन जायची आपल्याकडून.
चाळीस हजार.
फक्त आणि फक्त चाळीस हजार. चाळीस हजारमध्ये तुमचं पूर्ण काम होऊन जाणार भाऊ. पिकअप आहे, वन पॉईंट थ्री पिकअप आहे, साधी गाडी आहे, बी एस थ्री गाडी आहे. गाडी दोन हजार सोळाचा मॉडेल आहे. गाडी पुरे पुरे बॉडी बॉडी नवीन म्हणेल आहे आपल्याकडं. गाडीचे साडेसहा लाख रुपये वापर आहे. याच्यासाठी तुम्हाला पस्तीस हजार रुपये गाडी भेटून जाईल तुम्हाला.
किती?
पस्तीस हजारात गाडी भेटून जाईल. नेक्स्ट टा TataAce बघा, एक्सल एस टीमध्ये बी एस फोर इंजन आहे भाऊ. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीचा कलर पण उठून दिसणारा गाडी कलर आहे. दोन हजार अठराची गाडी भाऊ. गाडीची आपण ऑफर ठेवले फक्त दो तीन लाख सत्तर हजार,
तीन लाख
सत्तर हजार फक्त आणि फक्त चाळीस हजार तुम्हाला हिचं पण काम होऊन जाईल तुमच्यासाठी, फक्त तुमच्या फॉलोअरसाठी भाऊ. जी जिततोय भाऊ दोन हजार सोळाची. भाजीपाल्यासाठी तुम्हाला पहिले पण सांगितलं, भाजीपाल्यासाठी एक नंबर गाडी आहे. गाडी ॲव्हरेज पण चांगलं कंडिशनमध्ये ॲव्हरेज देते. गाडी एकदम टाईट आहे. गाडीची कंडिशन बी पहा, टायर पण बघून घ्या, पुरी गुड कंडिशनमध्ये गाडी. दोन हजार सोळाची गाडी हो,
दोन हजार.
सोळा गाडीची
भाऊ, काय किंमत आहे?
दोन लाख नव्वद हजार गाडीची किंमत ठेवेल बघतो आपण.
किती डाऊन पेमेंट येईल?
फक्त आणि फक्त तीस हजारात गाडी घेऊन जा.
नेक्स्ट आणली भाऊ आपण टाटा जीप. हे मॉडेल माहीत नाही, इसमें छोड देणे का? आले अल्ट्रा व्ही थर्टी भाऊ, एम एच ट्वेंटीमध्ये गाडी आहे. गाडी एकदम पुरी गुड कंडिशनमध्ये आणि गाडी मॉडेल दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. गाडी एकदम टाईट कंडिशनमध्ये, गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी भेटणार तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या फॉलोअरसाठी भाऊ. गाडी दोन हजार बावीसची आहे. गाडीची साडेसहा लाख रुपये गाडीची ऑफर आहे, त्यात सुद्धा कमी जादा होऊन जाईल. हिला फक्त पन्नास हजार घेऊन यायची, गाडी घेऊन जायची.
किती?
पन्नास हजार फक्त, पन्नास हजार.
कोणती गाडी आहे?
अल्ट्रा व्ही थर्टी गाडी हो, बावीसची गाडी भाऊ.
दोन हजार
कॅरी नेक्स्ट आपल्याकडे कॅरी आलेली भाऊ. कॅरी दोन हजार वीस एकवीसची गाडी भाऊ. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, गाडीचे चार चार टायर नवीन भेटणार तुम्हाला, बटन टायर आहे पुरे. एम एस ट्वेंटीमध्ये गाडी आहे. गाडी आपण हिची ऑफर ठेवली फक्त आणि फक्त चार लाख पंचवीस हजार. गाडी एकदम टाईट आहे. एल पी जी ती, C N G plus glass gas आहे. गाडी एकदम टाईट आहे. नाही तुम्हाला जितो पेट्रोल.
का ऑफर आहे?
गाडीची ऑफर चार लाख पंचवीस हजार भाऊ. सोबत सुपर कॅरी ते तीस चाळीस हजार तुमचं काम होऊन जाणार.
किती भरायचे? किती?
तीस चाळीस हजार फक्त बस. नेक्स्ट आहे जितो भाजीपाल्यासाठी एक नंबर गाडी. दोन हजार वीसची गाडी आहे भाऊ, एकदम टाईट गाडी आहे. गाडीची कंडिशन मी पाहू शकता तुम्ही. गाडी एकदम कलर आहे म्हणून उठून कलरमध्ये आहे आणि गाडी एकदम टाईट आहे. शोरूम कंडिशन सारखी गाडी भाऊ. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. गाडीची ऑफर ठेवली फक्त आपण चार लाख पंचवीस हजार भाऊ. गाडी फक्त तुम्ही पस्तीस हजार यायची आणि गाडी घेऊन जायची.
पस्तीस हजार.
पस्तीस हजार गाडी तुम्हाला घरी भेटणार. नेक्स्ट आहे भाऊ पाच बोल्टी अशोक लिलँड. गाडी मोठी आहे, तोच प्लस बोलते ना ती गाडी होती. अशोक लिलँड आहे, पाच बोल्टी गाडी आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे. हिला फक्त आणि फक्त तुम्हाला पन्नास एक हजार घेऊन यायची फक्त.
किती?
पन्नास हजार घालून ती गाडी घेऊन जायची.
दोन हजार कधीची?
दोन हजार वीसची गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, गाडी तुम्ही लगेच घेऊन या, गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. नेक्स्ट वन जिततोय भाऊ आपल्याकडं, जिततोय भाऊ. ही गाडी म्हणलं सात सोळा, गाडी एकदम टाईट आहे. दोन हजार पंधराची गाडी भाऊ. हिची ऑफर आपण ठेवली फक्त दोन लाख पंचवीस हजार.
दोन लाख पंचवीस हजार.
हो, गाडी घेऊन जायची भाऊ
किती द्यायचे?
फक्त आणि फक्त तीस हजार. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये भाऊ. अजून एक समोर जिततो आपल्याकडं गाडी, ही पण एक गुड कंडिशन आहे. दोन हजार तेवीसचं मॉडेल भाऊ आणि ही फक्त तुम्हाला तीस हजारात गाडी भेटून जाईल.
तीस हजार.
हा, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे.
हो.
गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये भाऊ.
का ऑफर आहे का?
हिची ऑफर आहे फक्त आणि फक्त चार लाख साठ हजार.
किती भरायचे?
तीस हजारमध्ये गाडी तुम्हाला भेटून जाईल. गाडी दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. ओके
भाऊ, आपला नवीन स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या ॲड होणार?
भाऊ, आता गाड्या येत राहत्या, जात राहत्या, भरपूर गाड्या आपल्याकडे आहे सध्या उपलब्ध आहे, अजून बी उपलब्ध होणार आहे. अजून चार पाच दिवसामध्ये नवीन गाड्या येणार, तुम्हाला बघायला भेटणार आहे.
जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र भाऊ.